विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तीन अंकी संख्या बेरीज भाग दोन पाहणार आहोत. यामध्ये आपण तीन अंकी संख्येची अतिशय सोप्या पद्धतीने बेरजेची उदाहरणं सोडवणार आहोत. चला तर मग सोडवूया तीन अंकी संख्यांची बेरीज भाग दोन. उदाहरण आहे एकशे त्रेचाळीस अधिक सहाशे पंचवीस. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण अगोदर घरं तयार करून घेऊया, शतक, दशक आणि एकक. आता उदाहरण लिहूया, एकशे त्रेचाळीस अधिक सहाशे पंचवीस. अगोदर आपण एकक स्थानची बेरीज करूया. तीनामध्ये पहा आपल्याला पाच मिळवायचे आहेत. तीनामध्ये पाच मिळवल्यानंतर किती बरं येईल उत्तर? तीन अधिक पाच उत्तर येते आठ. त्यानंतर आपण दशक स्थानचं बेरीज करूया. वर आहे चार आणि चारामध्ये मिळवायचे आपल्याला दोन. किती वर उत्तर येईल? सहा. चारामध्ये दोन मिळवल्यावर उत्तर येईल सहा. त्यानंतर शतक स्थानी आहेत एक आणि एकामध्ये मिळवायचे आपल्याला सहा. पहा एकामध्ये सहा मिळवल्यानंतर उत्तर येईल सात. अशा पद्धतीने आपलं उत्तर आलंय सातशे अडुसष्ट, म्हणजेच एकशे त्रेचाळीस अधिक सहाशे पंचवीस उत्तर आलंय सातशे अडुसष्ट. यानंतर आपण पुढील उदाहरण पाहूया. दोनशे सत्तावन्न अधिक चारशे एकवीस. उदाहरण सोडवण्यासाठी अगोदर आपण रकाने तयार करून घेऊया आणि त्यामध्ये शतक, दशक आणि एकक लिहूया. आता उदाहरणाची मांडणी करूया. दोनशे सत्तावन्न अधिक चारशे एकवीस. अगोदर एकक स्थानची बेरीज म्हणजे सातामध्ये मिळवायचा आहे एक. पहा सातामध्ये एक मिळवल्यानंतर किती येईल बरं उत्तर? आठ. त्यानंतर आपण दशक स्थानची बेरीज करूया. पहा आपल्याला दशक स्थानी पाच आहेत आणि त्यामध्ये मिळवायचे आहेत दोन. पाचामध्ये दोन मिळवल्यानंतर उत्तर येतंय सात. त्यानंतर आपण शतक स्थानची बेरीज करूया. दोन आणि दोनामध्ये मिळवायचे आहेत चार. दोनामध्ये चार मिळवले, उत्तर येतंय पहा सहा. उत्तर आलंय आपल्या या उदाहरणाचं सहाशे अठ्याहत्तर, म्हणजेच दोनशे सत्तावन्न अधिक चारशे एकवीस उत्तर आलंय सहाशे अठ्याहत्तर. पुढील उदाहरण घेऊया. तीनशे पंचेचाळीस अधिक चारशे एकवीस.
हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण अगोदर रकाने आखूया आणि शतक दशक एकक लिहूया आणि उदाहरणाची मांडणी करूया. तीनशे पंचेचाळीस अधिक चारशे एकवीस. एकक स्थानची बेरीज पाचामध्ये मिळवायचा आहे एक, किती येईल बरं? उत्तर येते पहा सहा. त्यानंतर दशक स्थानची बेरीज चार आणि त्यामध्ये मिळवायचे आहेत दोन. चारामध्ये दोन मिळवल्यानंतर उत्तर येते पहा चार आणि दोन येते सहा. त्यानंतर आपण शतक स्थानची बेरीज करूया तीन आणि चार. तीनामध्ये मिळवायचे आहेत चार किंवा तीनाच्या पुढे चार मोजायचे. तीन आणि चार उत्तर येते पहा सात. आपलं उत्तर आलंय सातशे सहासष्ट, म्हणजेच तीनशे पंचेचाळीस अधिक चारशे एकवीस, उत्तर आलंय सातशे सहासष्ट. यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया सातशे बावन्न अधिक एकशे तेवीस. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण अगोदर घर आखून घेऊया. त्यामध्ये लिहूया सातशे बावन्न अधिक एकशे तेवीस. एकक स्थानी आहे दोन आणि त्यामध्ये मिळवायचे आपल्याला तीन. दोनामध्ये तीन मिळवल्यानंतर किती येतील बरं उत्तर? उत्तर येईल पहा पाच. दोन आणि तीन यांची बेरीज किती आली? पाच. त्यानंतर आपण दशक स्थानची बेरीज करूया. पाचामध्ये मिळवायचे आहेत पहा दोन किंवा पाचाच्या पुढे दोन बोटं मोजले तर आपलं उत्तर येईल पहा सात. पाच आणि दोन किती आले? सात. त्यानंतर शतक स्थानी आहेत सात आणि एक. सातामध्ये एक मिळाल्यानंतर उत्तर येईल आठ. या उदाहरणाचं उत्तर आलंय पहा आठशे पंच्याहत्तर, म्हणजेच सातशे बावन्न अधिक एकशे तेवीस, उत्तर आलंय आठशे पंच्याहत्तर. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.